आहे. त्याच्यानंतर तुम्ही साऊ लावू शकता. पुढे थोडं उशीर झाला तर बासष्ट बेचाळीस आहेच आपल्या हाताशी. जानेवारीपर्यंत जर तुम्ही गेले म्हणजे बासष्ट बेचाळीस म्हणजे हिवाळ्यात लावा आणि उन्हाळ्यात विका. पण अजूनही लास्ट तेच की आता इथून पुढं दोन लाख रुपये किंवा तीन लाख रुपये एकरी खर्च बाजूला काढायचा, तो पूर्ण खर्च करायचा. तो गेला तर गेला, आला तर आपल्या हातात येईल. आणि जर खरोखर प्लॅनिंग केलं तर तो खर्च येतो. माझा याच्यामध्ये प्लॅनिंग काय असणार आहे की प्रोडक्शन वाढवा, प्रोडक्शन कॉस्ट कमी करा आणि आता प्रोडक्शन वाढवा. टोमॅटोमध्ये लागणारा जो खर्च होता तो आता कमी करा, कुठेतरी घरी काम करा, पैसे वाचवा मजुरीमधून. थोडं टेक्नॉलॉजीमध्ये बी कमी प्रमाणात खर्च कसा होईल आपला, आपल्या पिकाचं आरोग्य कसं चांगलं राहील याच्याकडे काळजी घ्या. म्हणजे कॉस्ट जर तुम्ही कमी केलं तर आपोआप आपला नफा वाढणार आणि आपला नफा वाढला तर मग आपल्याला टोमॅटो शेती परवडणार. नाही तर टोमॅटो शेती कधी वाईट नाही. मी अजूनही सांगतो तुम्हाला, किती जरी भाव पडले तर टोमॅटो शेती वाईट नाही. फक्त त्याला आता नियोजन प्लॅनिंगच करावं लागेल. जसं आमचं नियोजन प्रॉपर योग्य असतं तसं तुम्ही तुमचं प्रॉपर नियोजन करायला शिका. नवीन असाल टप्प्याटप्प्याने लागवड करा. मी अजूनही सांगतो तुम्हाला, नवीन असाल दहा गुंठे लावा, पुढच्या वर्षी वीस गुंठे करा ना, एकाच वर्षी लखपती बनू नका. तर शून्यातून सुरुवात करा. तुमचं कसं झालं शेतकऱ्यांचं, मला आता लावायचं आणि मला पाच आणि दहा लाख झाले पाहिजे. नाही दादा, नो. आपण जर प्रॉपर नियोजन केलं, हळूहळू केलं, त्याच्यातून शिकत गेलो, शंभर टक्के पैसा होणार आहे. कधी असं नुकसान नाही. उपरवाला बैठा आहे, तो नक्की आपल्याला साथ देईन. कारण की मेहनत, तुमचं डेडिकेशन म्हणजे त्याच्यामध्ये तुमची साधना, याला नक्की फळ भेटणार. कधी कधी देव आपली परीक्षा घेतो, वाट पहा, फळ भेटणारच आपल्याला. ते शिका, त्या गोष्टीतून मेहनत घ्या. माझं एवढंच म्हणणं राहील. जर कोणाला वाईट वाटत वाटत असेल तरी वाटू द्या, पण माझं काम असतं कान उघडणी करणं. कारण टोमॅटो शेती सोपी नाही राहिली. टोमॅटो आता द्राक्षापेक्षा महाग झालंय लागवडीला. कारण प्रत्येकाला कसं झालंय, मी तुम्हाला तेच बोललो पहिल्या शब्दात, पहिल्या सुरुवातीला मी तेच बोललो ना की पृथ्वीवर एक असं एवढं एकच पीक राहिलं की ते लखपती करतं, पण ते रोडपती बी करतंय. त्यामुळे त्याचं प्लॅनिंग, नियोजन, डेडिकेशन, मेहनत आणि देवाची कृपा आणि लक या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या तर या पिकातून आपण पैसे कमवू शकतो. अदरवाईज तुमचा आमचा राम राम. असो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्कीच चांगलं शेती करा. हळूहळू शिका, नॉलेज घ्या, त्या टोमॅटोचं नॉलेज वाढवा, इतर शेतकऱ्यांच्या शेतीला भेट द्या. पॉसिबल झालं त्या कन्नडलाही भेट द्या, तुमच्या नाशिक पट्ट्यात चांगल्या शेतकऱ्यांच्या शेतीला भेट द्या, नारायणगाव पट्ट्यात तिथल्या चांगल्या शेतकऱ्यांना भेट द्या. थोडं बाहेर पडा, कर्नाटक मार्केट पहा, एम पी मध्ये जा, थोडं बाहेर पडून शिका, नक्की आपलं सुधारणा होईल. जास्त बोललो माफी असावी, पण मी खरं बोललो. असो, नवीन व्हिडिओसाठी लाईक करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा, फॉलो करून ठेवा फेसबुकला आणि इंस्टाला जर पाहत असेल तर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी, राम राम.